नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज परत मी एक नवीन इन्फॉर्मेशन व्हिडिओ घेऊन आलो आहे. मोस्ट ऑफ the लोकांना ही माहिती असेल, बट ज्यांना ही गोष्ट माहीत नसेल ही व्हिडिओ त्यांच्यासाठी. तर आज इथं जे चाललं आहे काम, इथं कांद्याचं रोप टाकलं जातं आहे, त्याला उळं असं म्हणतात मराठीमध्ये. तर त्याची प्रोसेस कशी आणि त्याच्यात कसं वावर तयार केलं जातं आणि त्याची कशा पद्धतीनं लागवड होते किंवा कशी ती टाकलं जातं वावरामध्ये उळं, त्याच्याबद्दल आपण थोडं माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, हे ना एक कांद्याचं बी आहे. तुम्ही बघू शकता, हे कांद्याचं जे बी असतं ना ते काही ह्या असं दिसतं है ना. आणि ही जी कंपनी, ही कांद्याची कंपनी ही पंचगंगा आहे आणि ही 500 किलोची पॅकेजिंग आहे आणि याची किंमत ऑलमोस्ट इथं आत्ता तर इथं मी बघितलं तर 1400 दाखवत होतं, 1300-1400च्या आसपास अर्धा किलो बी आहे. तर ह्या क्षेत्रामध्ये आता हे जवळजवळ 6 किलो बी वापरत आहे. हे जे क्षेत्र आहे म्हणजे हे जे वावर आहे 10 पांडाचं वावर आहे, छोटंसं वावर आहे. तर तुम्ही बघू शकता की ह्या प्रकारे वाफे जे आहेत, याला वाफे म्हणतात, या वाफे केलेत आणि याला असं बी टाकल्यानंतर पाणी भरतात. तर ही जुनी पद्धत आहे ॲक्च्युली. खूप सारे नवीन लोक आता स्प्रिंकलरवर वगैरे किंवा ड्रीप सिस्टम वगैरे त्यावर पण करतात रोपं, बट हां ही पण एक जुनी पद्धत आहे आणि ही थोडी बेटर मानली जाते या नवीन पद्धतीपेक्षा. तर बरेच शेतकरी अजून पण या पद्धतीनेच लावतात. तर तुम्ही बघू शकता काही अशा प्रकारे कांद्याचं बी जे आहे हे असं वावरामध्ये पसरवलं जातं आणि त्यानंतर याला मिक्स केलं जातं मातीमध्ये. बी जमिनीमध्ये टाकून झाल्यानंतर ह्या प्रकारे काही त्याला मिक्स केलं जातं प्रॉपर. त्याला मातीमध्ये मिक्स केल्यानंतर मग वरून आपण याला पाणी सोडणार. तर म्हणजे पाणी सोडल्यानंतर बी वाहून जाऊ नये त्यासाठी हे करावं लागतं. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे ना पाणी दिलं आत्ता जस्ट काही वाफ्यांना पाणी दिलं, अजून पुढच्यांना देत आहे. आणि असे टोटल 25-30 वाफे मला इथं दिसत आहेत. तर आता याला पाणी दिल्यानंतर आहे ना 10 ते 15 दिवसामध्ये हे रोप उगायला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर 25 ते 30 दिवसानंतर हे ना लागवडीसाठी रेडी होईल. तर मित्रांनो, आपण जे बघत होतो कांद्याचं बी इथे जे लावत आहे ते क्षेत्र यांचं आहे आणि यांचं नाव आहे साहिल. तर आपण यांच्याकडनंच पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन घेऊ की हे याच्यामध्ये किती लागवड होईल आणि किती उत्पन्न होऊ शकतं सपोज कांद्याचं. तर नमस्कार साहिल.
नमस्कार.
तर किती किलो बी तुम्ही लावताय सध्या?
इथे 6 किलो बी लावतोय आम्ही.
अच्छा, आणि 6 किलोसाठी किती क्षेत्र लागू शकतं सपोज?
10 पान सफिशियंट आहे.
10 पानमध्ये होऊन जाईल.
हो, होऊन जाईल.
अच्छा, तर आता हे जेव्हा रोप तयार होईल, रोप तयार झाल्यानंतर किती क्षेत्र लागू शकतं याच्यावर ॲक्च्युअलमध्ये?
ॲक्च्युअलमध्ये म्हणजे मिनिमम 1.5 एकर तर लागू शकतं.
1.5 एकर लागेल. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 2 किलोमध्ये 1 बिघा वावर.
तर ठीक आहे, 1.5 एकरमध्ये किती सरासरी किती माल निघतो सपोज जर सगळं वातावरण वगैरे सगळं व्यवस्थित राहिलं तर?
सगळं जर व्यवस्थित राहिलं तर 10 ट्रॅक्टर निघायलाच पाहिजे.
10 ट्रॅक्टर. 10 ट्रॅक्टर म्हणजे ऑलमोस्ट ते किती क्विंटल होता?
10 ट्रॅक्टर म्हटल्यावर ते 200 225 क्विंटल.
200 किलो, हां, 200-250 किलो, ठीक. आणि तर मग कसं आहे आता हे ओव्हरऑल परवडतंय नाही परवडतंय, काय सांगू शकता याच्याबद्दल?
याबद्दल असं मत आहे, आता समजा आम्ही हे उळं टाकतोय तर हे मोस्टली ॲटमॉस्फिअरवर डिपेंड राहील. आता पाऊस जर झाला ते कसं उगतं कसं नाही.
हां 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 बरोबर.
तर मग समजा जर या 6 किलो वळ्यामध्ये जर आपलं 1.5 एकर कांदे लागले तर तिथपर्यंत तर परवडतंय आम्हाला.
हम्म.
तर पुढं ते नाही सांगू शकत, पण 6 किलोमध्ये 1.5 एकर कांदे लागले पाहिजे.
हम्म, हम्म. अच्छा, तर मिनिमम किती भाव असेल तर परवडतं? आता बरेच शेतकरी म्हणतात की 1000 रुपये क्विंटल जरी कांदा गेला तरी परवडेबल आहे आमच्यासाठी. तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? किती मॅक्झिमम कितपर्यंत भाव असेल तर तुमच्या गोष्टी सगळ्या प्रॉपर होत आहे असं असं बनू शकतो आपण?
मॅक्झिमम 1500च्या वर तर पाहिजेच.
मार्केट पाहिजे.
हां, तर थोडेफार पैसे होता बॉस.
सध्या आता खूप सध्या आता खूप हे चालू नाही का, लोकांनी कांदे स्टोअर केले, पण अजून पण कांद्यांना मार्केट नाही आहे.
हो,
सरकारविषयी पण खूप लोक बोलताय की मदत नाही करत आहे. त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे काय व्यवस्था यायला पाहिजे या जागी, कसं वाटतं तुम्हाला?
व्यवस्था अशी पाहिजे की सरकारने काहीतरी शेतकऱ्यांबद्दल विचार केला पाहिजे.
हां हां
आणि कांदे जे आहे समजा त्यांनी चांगलं त्यांना पुढं मार्केट समजा दुबई मार्केट काहीतरी त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांच्याशी चर्चा करून हो बाहेरचे मार्केट ओपन केले पाहिजे.
मार्केट बाहेरचं मार्केट ओपन केले पाहिजे सपोज, तर इथल्या कांद्यांना भाव वाढेल.
हो.
हां, तो बरोबर आहे. संवाद साधला तर यांचं असं मत आहे की हे जे आहे इथं 6 किलो ओळं लावतो आपण आणि 6 किलोमध्ये 10 पांडाचं वावर खूप होऊन जातं आणि याच्यामध्ये ऑलमोस्ट 1.5 एकर क्षेत्र लागेल ते म्हणताय. आणि 1.5 एकर क्षेत्रामध्ये 10 ट्रॅक्टर कांदे म्हणजे ऑलमोस्ट 200 ते 250 क्विंटल कांदा निघेल. आणि जर 1500च्या वर जर भाव राहिला तर चांगले पैसे होतील असं त्यांचं मत आहे. सध्या खूप भावावरून पण कांद्यांना भाव भेटत नाही, अशा पण खूप साऱ्या गोष्टी चालल्या आहेत. बट हा ते तर आहेतच, पण त्यांच्या अपेक्षा की मिनिमम 1500 भाव तरी कांद्यांना मिळायला पाहिजे. तर एवढंच होतं हे सर्व काही. आपण भेटू आता नेक्स्ट नवीन व्हिडिओमध्ये. सध्या जर तुम्हाला ही गोष्ट इन्फॉर्मेशन जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.